आवनखेड परिसरातील नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या दहशतीमुळे त्रास सहन करावा लागत आहे. या बिबट्याने अनेक वेळा लोकवस्तीच्या जवळ येऊन आपला वावर वाढवला होता. काही दिवसांपूर्वीच एका मजुराच्या मुलावर तसेच मुलीवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली होती, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परिसरातील नागरिकांकडून वारंवार बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी होत होती. या मागणीला प्रतिसाद देत वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी विशेष मोहीम राबवली. त्यांनी बिबट्याला पकडण्यासाठी ठिकठिकाणी पिंजरे लावले. अखेर वन विभागाच्या प्रयत्नांना यश आले आणि बिबट्या जेरबंद झाला. बिबट्या पकडल्याची बातमी समजताच आवनखेड परिसरातील नागरिकांनी मोठा दिलासा मिळाल्याचे सांगितले. या घटनेनंतर वन विभागाने नागरिकांना सतर्कतेचे आणि जंगलाजवळ काम करताना सावध राहण्याचे आवाहन केले आहे. बिबट्याला पकडून सुरक्षित ठिकाणी हलवले जाईल, अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. परिसरात पुन्हा अशा घटनांचा त्रास होऊ नये यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. वन विभागाच्या मते अन्नाचा शोध घेत किंवा अधिवासात होणाऱ्या बदलामुळे बिबट्याचा वावर लोकवस्तीच्या जवळ होत आहे. नागरिकांनी वनजीवनाच्या हालचालीवर लक्ष ठेवावे आणि कोणताही संशयास्पद हालचाल दिल्यास तात्काळ वनविभागाला कळवावे, असे आवाहन करण्यात आलेले आहे. आवनखेडमधील या घटनेमुळे पुन्हा एकदा जंगल व मानवाच्या संघर्षाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करणे आवश्यक आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.